सांगतो सभापती महोदया, कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो, हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे. हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढलंय, जबाबदारी वाढलेली आहे. आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल, ऑक्टोबरमध्ये लागली ना, ऑक्टोबरमध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष, तुम्ही लोक बोलत नाही, तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तिशः, निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की ही योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती महोदय ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. म्हणजे 5 इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी 1400 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत, हा त्यांच्या लाडक्या भावाचा शब्द आहे, है ना.
हे पहा माझ्या लाडक्या बहिणींनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आत्ताच दिलेली लाईव्ह बातमी की हे डिसेंबरचा हप्ता भेटणार आहे, यासाठी 1400 कोटीची तरतूद केली आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील लाडक्या बहिणींना सांगितलं आहे, हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबरपासून ते 21 डिसेंबरपर्यंत नागपूरमध्ये सुरू आहे. 22 डिसेंबरला रविवार आहे, त्यामुळे रविवारपर्यंत पैसे येऊ शकणार नाहीत, पण 21 डिसेंबरपर्यंत पैसे सुरू होणार आहेत जमा होण्यास, म्हणजे सोमवारपासून पैसे सुरुवात होणार आहे आपल्या अकाउंटमध्ये येण्यासाठी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे, पैसे येणार नाहीत असे सर्वत्र चर्चा होती, योजना बंद झाली का काय, पण हे साफ खोटं आहे. हिवाळी अधिवेशन संपताच लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जमा होणार आहे, ज्यामध्ये 35,000 कोटी पुरवण्या मागण्या मान्य झाल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपये तरतूद पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्यामुळे आता इथून पुढे लाडक्या बहिणींना हप्ते भेटत राहणार, यात काही शंका नाही. आता 100% पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत.
दुसरी गोष्ट, 514 कोटी रुपये अन्नपूर्णा योजनेसाठी पण सरकारने पुरवणी मागण्याच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. आता तुम्ही गॅस सिलेंडर घेताना तो सिलेंडर नोंदणी करून नक्की घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. म्हणजे सिलेंडरचे तुम्हाला रिटर्न तुमच्या अकाउंटमध्ये 830 किंवा 805 रुपये जसे तुमच्या भागात सिलेंडरचे दर असतील त्याप्रमाणे ते पैसे जमा तुमच्या अकाउंटला होऊन जातील. आता या दोन्ही योजनेचा लाभ सुरू झालेला आहे, त्यामुळे अजिबात काळजी करण्याची गरज नाही. आता तृतीयपंथींना पण या योजनेचा लाभ मिळावा असं प्रवीण दटके भाजपचे आमदार असून त्यांनी विधिमंडळात मागणी केली आहे. तृतीयपंथीयांना पण या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. लाडक्या बहिणींना एक नवीन अपडेट आहे. ही योजना 5 वर्ष सातत्याने चालत राहणार आहे. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर कडक कारवाई सरकार करणार असल्याचं सूत्रांनी माहिती दिली आहे. एका एका महिलेनं 4-4 अर्ज भरले आहेत. एका अर्जाचे 1500 रुपये दर महिन्याला आपल्याला भेटत आहेत, तर 4 अर्जाचे कमीत कमी 6000 रुपये महिलांनी लाभ घेतला आहे. त्यामुळे त्या महिलांच्यावरती कडक कारवाई होणार आहे. असं केल्यानंच बाकीच्या गरजू महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितले, अशा चुकीच्या गोष्टींना आळा घालण्याची गरज आहे, मगच गरजू व्यक्तींना या योजनेचा पुरेपूर लाभ भेटणार आहे. तर आता चिंता करू नका. आणि ज्यांचा कोणाचा प्रॉब्लेम आहे फॉर्म भरताना आणि जे काही प्रॉब्लेम असतील DBTद्वारे, आधार सीडिंग नसेल किंवा आधार तुमचा बँकेशी कनेक्ट नसेल किंवा बँक अकाउंटचा काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या तक्रारी हेल्पलाईन नंबरवरती नोंदवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.